सामन्यामध्ये आपल्याला कळणार आहे. आणि दरम्यान दोन्ही संघ लाईन अप करून घ्या. आपण इथे खेळाडूंची ओळख करून देणार आहोत. चला वळूया महामुकाबल्याला, करूया सुरुवात. छत्रपती शिवाजी महाराज आमचा राजा, छत्रपती शिवाजी महाराज आमचा गुरु, छत्रपती शिवाजी महाराज आमचा राजा, छत्रपती शिवाजी महाराज आमचा गुरु. आठवूया इतिहास, वाढूया आत्मविश्वास आणि करूया फायनल सुरू. छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा. यावी महामुकाबल्याचा महासोहळा, फायनलचा हा महासंग्राम. दोन बेस्ट वर्सेस बेस्ट असा लागणारा सामना. एका बाजूला भागजाई कोळकेवाडी संघाचे वाघ आहेत, तर दुसऱ्या बाजूला गणपती चिपळूणचे धुरंधर खेळाडू. आणि जर्सी क्रमांक 4 रॅपिडली मैदानाच्या आतमध्ये नईम नईम चौगुले इथे आपण पाहतोय. युवा फलटणचा युवा खेळाडू यावी इथे गणपती चिपळूण संघाकडून आणि एका तगड्या संघाविरुद्ध कशा पद्धतीने करेल फायट इथे आपल्याला पाहायचं आहे. पॉवर पॉवर पॉवर, लाजवाब खेळाचं प्रदर्शन. पहिलीच रेड नईम चौगुलेच्या माध्यमातून शानदार शहानदार. यावी साईराज कुंभार आणि श्रीपाद कुंभार हे कुंभार बंधू मैदानाच्या बाहेर. करामात इथे लाजवाब आगाज इथे दिलाय. टायगर अभी जिंदा है आणि हे इथे दाखवण्याचा प्रयत्न नईम चौगुले इथे केलाय. परंतु यावेळी ओंकार कुंभार इथे दाखवतो. जर्सी क्रमांक 4 कडून खेळणारा हा एक धडाकेबाज रेडर आहे, पॉइंटिंग रेडर आहे.
दर्शन भाटकर यांच्याकडून पहिल्या पकडीस, सांघिक पकडीस 501 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे दर्शन भाटकर यांच्याकडून आणि रेडसाठी सुद्धा 501 रुपयाचं बक्षीस आहे.
जर्सी क्रमांक 4 ओंकार कुंभार आहे. उत्तराला प्रत्युत्तर दिला जाईल का? पावर इथे दाखवली जाईल का तिथे पाहणं गरजेचं आहे. महामुकाबला, अंतिम सोहळा आणि अंतिम सोहळ्यावरती आपल्याला पाहायचं आहे या भव्य दिव्य चषकावरती कोणत्या संघाचं नाव इथे कोण करतोय. दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर जर्सी क्रमांक 5 आहे जो यावेळी उजवा कोपरा इथे सभादारा कचऱ्याची कंठी डोक्यावरती आणि दरम्यान इथे केला गेलेला प्रयत्न.
जो खेळाडू आपल्या चढाईमध्ये तीन खेळाडूंना बाद करेल त्याला रोहित तांबे, अक्षय जाधव आणि सागर मोहिते यांच्याकडून 501 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
तोंडाला झालेली दुखापत आणि पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसरी लढाई करण्यासाठी इथे दाखल होतोय ओंकार खूप. जर्सी क्रमांक 04 नईम चौगुले ऑन फायर आहे. रेडरच्या माध्यमातून पॉईंट आणि त्यानंतर डबल थाय होल्ड. काही नजराना पेश केलाय, काही टॅकल पेश केलाय. अप्रतिम एक सिंगल पॉईंट इथे मिळतोय. गणपती चिपळूण संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जाणार एक पॉईंट. यांनी जर्सी क्रमांक 5 कडून खेळणारे खेळाडू संकेत शिंदे यांनी चढाई करतो. चारची बचा बळी कॉर्नरला जातोय, टॅकल करतो आणि पंचांच्या माध्यमातून इशारा, रायडर बाद, रायडर बाद इथे झालाय.
लागलं.
यस, पहिलाच निर्णय पंचांच्या माध्यमातून इथे येतोय. पॉईंट टेबल 3-0.
लॉबीच्या जवळचे जे क्रीडा रसिक आहेत त्यांनी जरा मागे सरकून घ्यायचं आहे. लॉबीच्या जवळचे क्रीडा रसिक आहेत थोडं मागे सरका.
पॉईंट टेबल आहे तो 3-1. 2 गुणाने अजून पिछाडीवरती. पुन्हा एकदा साईराज कुंभार चढाई करण्यासाठी इथे दाखल होतोय. लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने खेळण्याचा इथे प्रयत्न आहे आणि या रनिंग हँडसाठी केला गेलेला प्रयत्न निलेश शिंदेच्या दिशेने. साईराज कुंभार या महत्वपूर्ण सामन्यामध्ये फायनल मध्ये पकडल्या पद्धतीने खेळतोय, इथे पाहूया.
त्यांचं काय घालतोय कानपडावाल्या माणसाला फोन करतो कधी कधी बोलायला काय पण करत असतो तुम्ही. तेच म्हणलं आता डायरेक्ट पंच आहे ना त्याला बोल ना, डायरेक्ट ठरवतो.
चला पुन्हा एकदा सामन्याला इथे सुरुवात करूया. थोडीशी शांतता, संयम. इथे हजारो ते पब्लिक इथे उभं आहे. आपला सामना पाहण्यासाठी आम्ही इथे दाखल झालोय, त्यामुळे इथे कृपया लक्ष असू द्या.
अरे बरोबर आहे, जर समजा त्यांनी
चला यस, चला चला चला, yes, thank you so much. पुन्हा एकदा सामन्याला इथे सुरुवात करूया. चला सामन्याला सुरुवात करूया. Yes yes yes,
काय केला त्यानं, तो
चला मॅच ऑन करा. आयोजकांच्या वतीने विनंती आहे आपल्याला, आयोजकांच्या वतीने विनंती आहे आपल्याला, मॅच ऑन करा.
बाबा म्हणजे सांगणार होता काहीतरी तुझा. अरे गरज काय काय झाला तू चॅम्पियनशिप. अरे हा कन्नड.
हॅलो,
कधी माहिती काय टेक्निकल पण यायला नाही. हा. रीत आहे रे. अरे रीत आहे. 80% लोक असतील. 100 लोक स्वतः नंबर नाही, कबड्डीचा काय संबंध नाही. 2 वेळा त्याला डॉक्टरनी पावलं चालायचं सुद्धा नाही.
हॅलो, स्टेजच्या समोरची लाईट व्यवस्था त्या ठिकाणी जी आहे तो अर्धा खांब ढकललाय, तिथे शॉर्ट सर्किट देखील होतो बा, लक्षात घ्या. त्यामुळे कृपया तिथे जे असतील आमचे क्रीडा रसिक आहेत आपण सहकार्य करायचं आहे. त्या पोलला पुश करू नका प्लीज.
पोरीचं लफडं होतं.
अजून हा अंतिम सामना आहे, महामुकाबला आहे, थोडं सहकार्य करूया.
सगळा दूर झालेला.
आम्हाला थोडीशी या ठिकाणी जागेची कमतरता आहे, दिलगिरी आहे, मात्र आपण देवरुखचे कबड्डी रसिक आहोत आणि खऱ्या अर्थानं अखंड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असणारं आपलं हे देवरुख शहर. त्यामुळे छोटी मंडळी बसली आहेत, छोटी मुलं बसलेली आहेत, कृपया आपण थांबायचे.
तो मंग्या पिसारा सारखं काय मंग्याचं पहिलं ट्रेनिंग काढा परत एकदा याला त्याला काय, त्याला काय समजत नाही.
चला कोणीतरी एकाने सहकार्य करा.
मन येतो
सामना सुरू होतोय, मॅच सुरू होतोय, मॅच सुरू होणं खूप क्रमप्राप्त आहे, आवश्यक आहे. आणि फर्स्ट हाफचा खेळ चालू आहे, त्यामुळे आपण एकमेकांना सहकार्य करूया आणि सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात करूया.
प्रकाश शिंदे
विनंती आहे दोन्ही संघाला, विनंती आहे दोन्ही संघाला इथे विनंती आहे, मॅच ऑन होणं गरजेचं आहे. आम्ही माहिती आहे आपलं खूप मेहनत घेऊन आपण इथपर्यंत पोहोचला आहात, त्यामुळे आपल्याला ही विनंती केली जाते.
मंग्या तो परत का
बालमित्र मंडळ दत्तनगर देवरुख आयोजित जिल्हा स्तरीय कबड्डी स्पर्धा, अंतिम सोहळा, अंतिम सामना, अंतिम सामन्याचा हा महामुकाबला.
बाजू उजव्या बाजूला महिलांसाठी राखीव जागा आहे, जरा पुरुषांनी थोडं तिथे मागे सरकून घ्या, सहकार्य करा, थोडं मागे सरका पुरुषांनी.
काय ही आणि कृपा ते लहान त्यांचं
बालमित्र मंडळ दत्तनगर आयोजित जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा स्पर्धेचा तिसरा आणि अंतिम दिवस आणि महाअंतिम सामना दसपटी क्रीडा मंडळ दसपटी वर्सेस कोळकेवाडी चिपळूण. एक महामुकाबला, एक महालढत आपल्याला दत्तनगरच्या क्रीडांगणात बघायला मिळते. दत्तनगर आणि दसपटी क्रीडा मंडळाचं एक जुनं नातं आहे. आतापर्यंत सलग 3 वर्ष.
मंग्याला एक पॉईंट देऊन टाका चला.
चला वळूया सामन्याच्या दिशेने. Thank you so much. यावेळी जर्सी क्रमांक 9 चढाई करण्यासाठी इथे दाखल झाले बागदेव कोळकेवाडी संघाकडून प्रभारक नीरज पालांडे चांगले उंची लाभलेला खेळाडू आहे.
बॅट पॉईंट दिलास काय?
2-2-2 अशा पद्धतीने फील्डर झाला.
अरे सांगितलं नाही मॅच आम्हाला.
यावेळी जर्सी क्रमांक 3च्या दिशेने जाण्याचा प्रयत्न श्रेयस शिंदे आहे, तो इथे डावा कोपरा इथे सांभाळतोय. दुसऱ्या बाजूला जर्सी क्रमांक 22 घालून खेळणारा शुभम कदम यांना इथे आपण पाहिलं, परंतु नीरज पालांडे चढाई पूर्ण केली, मिडल क्रॉस करून सुखरूप क्रीडांगणामध्ये परतलाय. यावेळी जर्सी क्रमांक 4, जर्सी क्रमांक 4 चढाई करण्यासाठी दाखल झालाय. हो, रनिंग आहे, त्याचा दावा इथे केलाय. नीरज पालांडेला टच केला तर त्याने इथे दावा केलाय. पाहूया काय घडणार आहे, पंचांच्या माध्यमातून काय येतोय निर्णय. यस, इथे टच आहे, इथे टच आहे. नीरज पालांडे मैदानाच्या बाहेर जाईल. नीरज पालांडे मैदानाच्या बाहेर. सिंगल पॉईंट इथे मिळालाय, सिंगल पॉईंट इथे मिळतोय. पॉईंट इथे मिळालाय तो या दसपटी चिपळूण संघाला. 4-1, 3 गुणांची बढत दसपटी चिपळूण संघाकडे. आणि यावेळी जर्सी क्रमांक 5, जर्सी क्रमांक 5 इथे दाखल होतोय. 2-1, 2-2 या पद्धतीने सजवलेली फील्ड चला लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न.
यांच्याकडे मॅच कव्हर करणारा
यावेळी साईड किक आजमावण्याचा प्रयत्न, मिडल लाईन वरती येऊन राहतोय इथे उभा. चढाई पूर्ण केली, मिडल लाईन क्रॉस करून सुखरूप इथे माघारी परत नाही. एमची रेड ते पाहायला मिळते आणि पुन्हा एकदा अक्षय शिंदे बेस्ट रायडर म्हणून याला या मैदानामध्ये आणलं गेलं आणि तोच खेळाडू इथे पाहूया कशा पद्धतीने खेळतोय अक्षय. चांगली उंची आपल्याला एक खेळाडू इथे आपण पाहतोय. मिडल लाईन वरती येऊन इथे राहिलाय उभा. चढाई पूर्ण केली, मिडल लाईन क्रॉस करून सुखरूप आपल्या खेळाडूमध्ये परतलाय. एक रेड ते पाहायला मिळते आणि या जर्सी क्रमांक 5 सलग अशा चढाई करण्यासाठी do or die साठी इथे प्रयत्न करेल. पॉइंट लागला तर आबाद, नाहीतर होणार इथे बरबाद अशा पद्धतीने केली जाणारी ही चढाई. यावेळी कॉर्नर साईड कॉर्नरच्या दिशेने जाणार. ओ साईड अटॅक आहे, शानदार साईड अटॅक. फर्स्ट पॉइंट इथे मिळतोय दसपटी संघाला. दमदार कामगिरी, असरदार कामगिरी, शानदार कामगिरी. पॉइंट इथे दसपटी चिपळूण संघाला इथे मिळतोय. थोडी थोडीचे प्रत्युत्तर दिले गेले. वाघजाई कोळकेवाडी संघ महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्याचा बोलबाला राहिला आहे तो हा संघ, परंतु याचे 3 स्टार खेळाडू इथे उपलब्ध नाहीयेत. एक आहे अजिंक्य पवार, दुसरे शुभम शिंदे, आदित्य शिंदे. सुरू असलेल्या प्रो कबड्डी लीग मध्ये हे तिन्ही खेळाडू या प्रो कबड्डी मध्ये खेळताना पाहायला मिळतात. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील हा एकमेव खेळाडू अजिंक्य पवार, ज्याच्यावरती 1 कोटी 10 लाखाची बोली लगावली गेली. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती शुभम शिंदेला आपण पाहिलं आणि तिसऱ्या क्रमांकावरती आदित्य शिंदे. आणि हे तिन्ही वाघ आहेत वाघजाई कोळकेवाडी संघाचे, जे आम्ही आपल्याला प्रो कबड्डी लीग मध्ये खेळताना पाहायला मिळतात. ओ गिरकी घेतली, फिरकी घेतली, एक दोरा कारण केला आणि यावेळी नईम चौगुलेच्या माध्यमातून आणखी एक शानदार आहे. दसपटी चिपळूण संघाला एक पॉईंट इथे मिळतोय. पॉईंट नंबर 6-1, 6-1. श्रीपाद, या श्रीपाद कुंभार, मीरा भाईंदर महानगरपालिका या व्यावसायिक संघातून खेळणारा हा श्रीपाद चांगली उंची आपल्याला खेळाडू.
माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहनजी बने साहेब यांचं क्रीडा नगरीत आगमन झालेलं आहे. मी बालमित्र मंडळ दत्तनगर तर्फे त्यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय श्री रोहनजी बने साहेब यांचं क्रीडा नगरीत आगमन होत आहे. मंडळातर्फे त्यांचं स्वागत होत आहे.
चढाई पूर्ण करून माघारी परत नाही तर श्रीपाद. दोनचा डिफेन्स, सुपर टॅकल ऑन नईम चौगुले, युवा फलटणचा युवा खेळाडू. आणि यावेळी तो मैदानाच्या आतमध्ये दसपटी संघातून खेळत असताना लाजवाब फुटवर्क आहे आणि इथे यावेळी दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न कॉर्नरच्या दिशेने डीपला जाणार. धावा प्रतिधावा पुन्हा एकदा धावा प्रतिधावा इथे केला जातोय. अंतिम निर्णय पंचांच्या माध्यमातून, परंतु यावेळी अपील फेटाळला गेलाय. अपील इथे फेटाळला जात आहे. निराशा माघारी यावं लागतंय ते नईम चौगुले याला. यावेळी श्रीपाद चढाई करण्यासाठी इथे दाखल होतोय. 2-1, 2-2 आणि असेच धावे आपल्याला संपूर्ण या फायनल संपेपर्यंत पाहायला मिळणार आहे. दोन्ही संघ एकमेकांवरती धावे ठोकतील. पंचांची नजाकत, पंचांचे निर्णय आजमावण्याचा प्रयत्न आणि दोन्ही संघ इथे करताना जरूर पाहायला मिळणार आहेत. यावेळी श्रीपाद, श्रीपाद, श्रीपाद या चढाईकडून माघारी परत एमटी पाहायला मिळाली आणि इथे घेतला गेलाय टाइम ऑफ. कचाकच भरलेले क्रीडांगण 2024च्या पर्वामध्ये आणि या महामुकाबल्याचा आनंद घेण्यासाठी इथे पाहावं तिथे दर्शक आहेत. कोणी गॅलरीवरती उभा आहे तर कोणी डीजेच्या साऊंड सिस्टीम वरती बसून या स्पर्धेचा आनंद घेताना इथे आपण पाहतोय. काही जणांनी जर आपल्या गाड्या पार्क केल्या तर त्या गाड्यावरती स्टँड राहून इथे या सामन्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून केला जातोय. कबड्डीचे हे दर्दी असे चाहते आहेत ज्यांची गर्दी इथे झालेली पाहायला मिळाले. अतिशय शानदार खेळ आतापर्यंत दोन्ही संघांच्या माध्यमातून. शेवटचे दोन खेळाडू मैदानाच्या आतमध्ये. वाघजाई कोळकेवाडी संघाच्या असताना पुन्हा एकदा नईम चौगुले. नईम चौगुलेला फायनल मध्ये कसं खेळायचं हे भलेभाती जाणून आहे आणि वाघजाई कोळकेवाडी संघासोबत कसं खेळायचं हेही त्याला माहिती आहे आणि तोच इथे दाखल झालाय. शेवटचे दोन खेळाडू मैदानाच्या आतमध्ये नईम चौगुले चढाई करताना. श्रीपाद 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 ओ कॅच करण्याचा प्रयत्न, मिडल लाईन क्रॉस करतोय. एक बॉल इथे गारद होईल. ऑल आउटचा खतरा, पण नऊच्या लागल्या 17. या वाघजाई कोळकेवाडी संघासमोर शेवटचा बॉल जर्सी क्रमांक 6. या मैदानाच्या आतमध्ये दूर राहण्यासाठी करा किंवा मरा, अन्यथा सरळ मैदानाच्या बाहेरचा रस्ता तर आहे. समीकरण असणार आहे. पॉईंट लागला तर आबाद होईल, नाही तर इथे होईल बरबाद. आणि अशा सिच्युएशन मध्ये चढाई करण्यासाठी यामी आपल्या लेफ्ट कॉर्नरला खेळण्याचा प्रयत्न आहे. अक्षय शिंदे आणि लागला. इथे आपण निलेशला पाहतोय. निलेश शिंदेच्या माध्यमातून केला गेलेला हा डॅश आहे सक्सेसफुल. 1+2 3 पॉईंट ऑल आउट झालाय वाघजाई कोळकेवाडी संघ आणि 3 पॉईंटची इथे मात्र बढत मिळेल स्कोर कार्ड मध्ये संघाला. पॉईंट टेबल 10-1. यामी 9 गुणांची बढत घेऊन खेळतोय वाघजाई कोळकेवाडी संघासमोर हावी ठरलाय तो दसपटी संघ. शानदार सुरुवात, लाजवाब प्रारंभ इथे केला गेलाय, दमखम दाखवला गेलाय तो यामी दसपटी चिपळूण संघाच्या माध्यमातून. अक्षय आणि इथे पाहिजे पंचांच्या माध्यमातून काय येतोय निर्णय. 2 पॉईंट इथे गावतील. सक्सेसफुल रेड आहे. यामी सक्सेसफुल रेड इथे पाहायला मिळाली. 2 मोहरे गारद. साईला ओमकार कुंभार आणि त्याच्या जोडीला त्यांचा सहकारी यामी मैदानाच्या बाहेर. 2 पॉईंट अक्षय अक्षय अक्षय. जर्सी क्रमांक 8 अक्षय शिंदे महत्वपूर्ण सामन्यामध्ये final. Shinde, so beautiful, so elegant, just looking like a wow! शानदार टॅकल इथे पाहायला मिळाला. जर्सी क्रमांक 2 अप्रतिम टॅकल आहे, लाजवाब टेक्निक आहे, double ankle, no chance for raider. अतिशय अप्रतिम टॅकल इथे पाहायला मिळालाय. ही खासियत आहे दसपटी चिपळूण संघाची. महत्वाचा सामना आहे, महत्वपूर्ण सामना आहे आणि इथे मात्र जबरदस्त कामगिरी करताना आपण पाहिलंय तर यावेळी दसपटी चिपळूण संघाच्या डिफेन्सला. जर्सी क्रमांक 4 चढाई करताना नीरज चौगुले इथे दाखल होतोय. श्रीपाद कुंभारच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न.
चढाई पुढे गेले, मिडल लाईन वरती येऊन उभा राहिलाय. मिडल लाईन क्रॉस केली, माघारी परतला. एक रेड पाहायला मिळाली. नीरजला माहिती आहे कधी आपण रिकाम्या हाताने आले पाहिजे, कधी पॉईंटसाठी प्रयत्न केला पाहिजे, हे भलेबाजून जाणून खेळणारा खेळाडू यावेळी शानदार खेळी करून इथे माघारी परतोय. यावेळी प्रत्युत्तर देण्यासाठी जर्सी क्रमांक 5 संकेत शिंदे आपल्या संघाला संकेत देण्यासाठी तो इथे दाखल झालाय. पॉईंट टेबल 13-1, 1 वरती गाडी थांबले, गाडी रोखली गेले. वाघजाई कोळकेवाडी संघासमोर एक तगडा आव्हान इथे उभं करताना आपण पाहिलंय. ती यावेळी दसपटी चिपळूण संघाला काय सुरुवात केली, काय आरंभ केला, काय प्रारंभ केला शानदार. चढाई पूर्ण करून माघारी संकेत एमटी रेड आणि दरम्यान या जर्सी क्रमांक 5 घालून खेळणारा खेळाडू इथे चढाईसाठी जातोय. रेड बॅलेन्स केली, कोणताही त्याने टाइम इथे घेतला नाही. चढाई पूर्ण करून सरस माघारी परतलाय. आणि या विचारासाठी नाही देतोय, उडाला तर कावळा, बुडाला तर बेडूक, पण पॉईंट घेणे इथे आवश्यक आहे. पॉईंटची आवश्यकता असताना जर्सी क्रमांक 4 मैदानाच्या आतमध्ये श्रीपाद कुंभार आहे आणि श्रीपाद कुंभारच्या दिशेने चाललेलं फुटवर्क आहे. साईड प्रयत्न आणि इथे शानदार टॅकल नीरज चौगुलेच्या या रेडचा इथे अंत होतोय. शानदार टॅकल इथे पाहायला मिळालाय. एक पॉईंट इथे देतोय वाघजाई कोळकेवाडी संघाला. आणि या दोन साठी नीरज पालांडेवरती विश्वास दाखवला गेलाय. 6चा डिफेन्स असताना निलेश शिंदे पासून सावध राहायचंय. निलेश शिंदे या बद्दल साखळी घेऊन तो इथे तयार जातोय, परंतु या इथे कॉर्नरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न नीरज पालांडे इथे करताना जरूर दिसतोय. अक्षय शिंदे कॉर्नर इनला, दुसऱ्या बाजूने जर्सी क्रमांक 5 संकेत आहे जो कॉर्नर इनला खेळताना. यावेळी जम्प अँड कॅच, जम्प केलं, कॅच केलं, रायडर इथे गारद झाला. निलेश पालांडे या मैदानाच्या बाहेर सिंगल पॉईंट. या जर्सी क्रमांक 3 श्रेयस शिंदे याची इथे कमाल पाहायला मिळाली. परफेक्ट इथे अँगल होल्ड करताना तो इथे दिसतोय. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 5 घालून खेळणारा खेळाडू संकेत चढाई करण्यासाठी इथे दाखल होतोय. श्रीपाद कुंभार एका बाजूला, दोन्ही महत्वाचे कुंभार बंधू या क्रीडांगणाच्या बाहेर एक, त्यामुळे दबाव यावेळी जरूर असणार आहे वाघजाई कोळकेवाडी संघाला. परंतु यावेळी चांगली सुरुवात, जबरदस्त सुरुवात पाहायला मिळते ते दसपटी चिपळूण संघाची. फर्स्ट हाफ अक्षरशः गाजवला या संघाने. चढाई करण्यासाठी या जर्सी क्रमांक 5 इथे दाखल होतोय. सेफ्टी खेळताना तो इथे पाहायला मिळाला. कोणताही मोठा कारनामा त्याने केला नाही. रेड बॅलेन्स करून सुखरूप आपल्या क्रीडांगणामध्ये परतोय अक्षय शिंदे. पहिल्या दिवसामध्ये ही लाजवाब खेळी आणि या अंतिम सुपर मंडे मध्ये सुपर अशी कामगिरी करताना इथे दिसलाय. महामुकाबल्याचा हा महासंग्राम आणि या महासंग्रामामध्ये महत्वपूर्ण जबाबदारी पार पाडताना दसपटी चिपळूण संघाचा एक हुकमाचा एक्का अक्षय लाजवाब खेळ यांनी या संपूर्ण सिरीज मध्ये केले. चढाई पुढे करून माघारी करतोय. एमटी पाहायला मिळाली. जर्सी क्रमांक 5 पुन्हा एकदा रेड इथे कन्फर्म करेल. कोणताही टाइम इथे घेतला नाही आणि माघारी परतोय. या ठरलेलं आहे.
टाइम इथे मागितला गेलाय, टाइम इथे मागितला जातोय. आपल्या खेळाडूंची चर्चा होईल, बातचीत होईल, कारण यानंतर जिथे आहे ती थर्ड रेड डोर साठी ते प्रयत्न करणार आहे. 30 सेकंदामध्ये पॉईंट घेणे आवश्यक आहे. अप्रतिम आयोजन.